नमस्कार मित्रांनो, मी सूर्य डवणे, Me Malvani Manus आहे. kokan प्रवासामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, काल होता श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि आज आहे काला, म्हणजे आज रंगवलं वगैरे जातं. तर मागे मी शेतीमध्ये का आलो, कारण पहिलं भात पोसवलेलं आहे. ते पोसावता भात म्हणजे लावणी केल्यानंतर पहिला भात पोसवला, म्हणजे आज ह्यो महिना ऑगस्ट, या महिन्यामध्ये भात पोसायला खूप भारी आहे बघा. आज तुमका दाखवते म्हणून शेतीमध्ये पहिलं होईल की भात पोसवला. माका वाटतं गणपती बाहेर नंतर कापूकच होता लागता ह्या एक काडीचा. तर आता जाणार आहोत आमच्या स्टॉपवरती, छत्रपती शिवाजी चौक इथे. तिथे dahihandi बांधली जाणार. त्याच्यानंतर आमच्या वाडीमध्ये dahihandi लहान मुलांची फोडली जाते, तिथे श्रीकृष्णानंतर विसर्जन केलं जातं. तर इथे भात पोसवलेलं बघूयात. हे बघा, पूर्ण शेती आहे आपली आणि शेतीमध्ये हे भात आतासं पोसवलं म्हणजे पोटरेला म्हणतात आहे का, हे बघा. त्याच्यानंतर हे आता दुधाचे म्हणजे भात असतं, दुधाचं भात, त्याच्यात परिपक्व अजून भात झालेला नाही. तर मित्रांनो जाऊया छत्रपती शिवाजी चौक येथे. तिथे आता सगळे जमले आहेत. तर मी थोडं लेट झालं आहे, घराकडे कामं होती. तर मित्रांनो, आता आपण पोचलो कोठ्यावरती. इथे dahihandi बांधली जाणार आणि इथे फोडल्यानंतर पुन्हा आपण आमच्या वाडीमध्ये dahihandi फोडणार. बाकीचे पैसे गोळा करून आले.
सलामी दे, सलामी हे सलामी दे.
आमरे
ए,
खाली कर दे.
ए, आधी म्हणा काय त्या?
मला म्हणत नाही काय.
म्हणून तुझं
शांत झाले बाबल्या.
हा.
एक सर मारून ठेव आणि व्हायचं.
ते श्यामक्याकडे आता.
श्यामच्याकडे.
ए, आधी म्हणा.
म्हणा काय दा?
म्हणा काय त्या? आपटला का पडला का? ए भूतू, ए भूतू. गोविंदा.
हे परश्या, हे.
बस झाला, ए बस झाला. गोविंदा. ए भूतू, ए भूतू. पावंडीपर्यंत.
चांगल्या वेळा आकडे बाय.
हा, घे, आपला घे, आपला घे. कॉपीराईट होणार आहे, आता घेऊन टाका. कशात गेलं?
सरळ जात. उडू नको. भूतू दादा, भूतू. हे उमल्या. ते, ए, थंय ना. उमल्या, उमल्या. उमल्या, उमल्या मदी का नो काढ, मदी जाय, मधनं असतले. ते ताब आहे. थांब, थांब.
ए, नको, नको, नको.
हे चेतना, थांब, हे चेतना. हे पुढे जा.
ए, जाऊ नको रे पुढे.
तो घेतलं.
सहकार्य करावे ही नम्र विनंती. दहीहंडीचे दत्तप्रसाद मंडळ दहीहंडीची चौथी थर लागलेला आहे. सलामीची चौथी बाजू लागलेली आहे. उत्कृष्ट असं, उत्कृष्ट असं नियोजन, उत्कृष्ट असं नियोजन, अतिशय सुंदर, अतिशय. आणि आता थोड्या वेळात सलामी पूर्ण आणि दहीहंडी फोडण्याचा, गोपाळकृष्ण मंदिर आणि दहीहंडी फोडण्याचा काल संपवलेला आहे. आणि दहीहंडी अशा प्रकारे अतिशय सुंदर असं दृश्य इथे पाहायला मिळालेलं आहे. अतिशय सुंदर असं दृश्य. दत्तप्रसाद तांबळवाडी, दत्तप्रसाद तांबळवाडीने सादर केलेली 25,000ची दहीहंडी दत्तप्रसाद मंडळ याने छान थर लावून उत्कृष्ट अशी सलामी देऊन फोडलेली आहे. आणि त्यांच्या गाण्यामध्ये 25,000.
वाघाच्या भूमिकेत. दिसता.
यशोदेच्या.
30 सेकंद, 45, 40. होय, दिसलं.
नमस्कार.
हाय.
तर मित्रांनो, सगळे आता नदीवरती मस्त आंघोळ करतले आणि आम्ही घरात आलो.
कातळा घास.
तर चला, सो बाय.
मानस आणि हे तळवलं आहे, तळवलं आहे.